सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव या ठिकाणी मुळा नदी पात्रातील पाण्यात एका हॉटेलचा कामगार बुडाल्याची दुर्दैवी घटना आज दुपारी घडली आहे. नुकतंच मुळा नदीला पिण्याच्या पाण्याचं आवर्तन सोडलं गेलंय, त्यामुळं मुळा नदी पात्रामध्ये पाणी आहे. शुक्रवारी दुपारी घारगाव स्मशानभूमी परिसरातील पानवठ्यावर हॉटेल समाधानचा कामगार बिदुतनाथ मदर बुय्या हा बुडाला. ही माहिती मिळताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. पोलीस निरीक्षक संतोष खेडकर, प्रमोद गाडेकर हे देखील घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील अनेक पट्टीच्या पोहणाऱ्यांचे नदीपात्रामध्ये शोधकाम सुरू आहे. तरीही अजून तपासामध्ये यश न आल्यामुळं रेस्क्यू टीमची आवश्यकता असल्याचं बोललं जात आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.